माझ्या गावात प्रत्येक पावसाळ्यात एक भयंकर घटना घडतीये. गावातील एक व्यक्ती गायब होतोय. पूर्ण स्टोरी ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि फॉलो करून घ्या, कारण का आपलं चालू आहे चॅलेंज, ज्यामध्ये हजार सबस्क्रायबर किंवा फॉलोवर झाल्यास मी करणार आहे माझा फेस रिव्हील. हॅलो KB'S, तर स्वागत आहे तुमचं हॉरर स्टोरीच्या फर्स्ट एपिसोडमध्ये. तो ये बात है उस जमाने की जब प्रत्येक पावसाळ्यात माझ्या गावातून एक तरुण गायब होऊ लागला आणि लोकांच्या नजरेत यायला लागलं की एक एक तरुण गायब होतोय. सुरुवातीला लोकांनाही हे साधारण वाटत होतं, जे की एखादं निसर्गाचं काही अजीब परिणाम आहे असं त्यांना वाटत होतं. पण एका वर्षी एक तरुण पत्रकार या गायब होणाऱ्या व्यक्तींच्या मार्गावरती जातो. हा तरुण पत्रकार जेव्हा गायब झालेल्या तरुणांच्या मार्गावर चाललेला असतो तेव्हा अचानक तो रस्त्यात थांबतो आणि त्याला एक जुनं पुस्तक भेटतं. या पुस्तकामध्ये सांगितलेलं होतं की गावाच्या आतल्या जंगलात एक प्राचीन पंथ वास करत होता, जो पावसाळ्यात गावातले लोक आपल्याला अर्पण करत असतो. या पत्रकाराला पुढे समजतं की हे गायब होणं एक शाप आहे आणि तो शाप याच गावच्या लोकांना घेरावून ठेवतो, ज्यामुळे प्रत्येक पावसाळ्यात एक निर्दोष व्यक्ती गायब होतोय. यात पुढे काय घडलं ते ऐकण्यासाठी आत्ताच फॉलो करा केबीजला. नेक्स्ट पार्ट लवकरच अपलोड होईल.